मित्रो नमस्कार. ठाकरे बंधूंचा मनोमिलन सोहळा आटोपला आणि त्यानंतर दोन्ही भावांच्या भाषणांमधल्या एक एक मुद्द्यांवर चर्चा सुरू झाल्या. दोन्ही भावांमध्ये राज यांचं भाषण मुद्देसूद झालं, पण त्यात त्यांनी एक किस्सा ऐकवला होता की बाळासाहेबांना झोपेतून उठवून महाराष्ट्रात सत्ता स्थापनेबाबत बोलणी केली गेली. कोण तो प्रकाश जावडेकर आला होता मातोश्रीवर वगैरे वगैरे, ऐकलंच असेल तुम्ही. हे राजसाहेब असं बोलले होते, कोण तो प्रकाश जावडेकर. त्या किस्स्याची जरा उलट तपासणी घेऊया आज, थोडंसं भूतकाळात जाऊया. सुरेशदादा जैन या जळगावच्या अपक्ष आमदाराला युतीच्या सरकारमध्ये गृहनिर्माण मंत्री केल्यानंतर त्यांच्या काही वादग्रस्त निर्णयावर अण्णा हजारे यांनी आंदोलन केलं होतं. भ्रष्टाचाराचे आरोप झाले होते त्यांच्यावर. जैन उद्योग समूह मोठा असल्यानं दादा पैशांच्या बाबतीत गब्बरच होते, पण केवळ मराठी भाषिक नाहीत म्हणून shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 1999 साली जळगावचे माजी आमदार सुरेशदादा जैन यांना मुख्यमंत्री करायला नकार दिला होता, असा एक उल्लेख raj Thackeray यांनी परवाच्या वरळीतल्या मराठी भाषा विजय सोहळ्यात केला होता. यावेळी ते म्हणाले होते की 1999 साली प्रकाश जावडेकर या भाजपच्या नेत्यानं येऊन आपल्याला सांगितलं की आपलं सरकार येऊ शकतं किंवा येत आहे, सुरेशदादा जैन यांना मुख्यमंत्री केलं तर ते आपल्याला सत्ता स्थापनेसाठी कमी पडणारे आमदार सोबत घेऊन येतील. त्यावेळी हा निरोप घेऊन मातोश्रीवर उपस्थित असलेले raj Thackeray हे बाळासाहेबांच्या खोलीत गेले होते. बाळासाहेब गाढ झोपले होते. यावेळी त्यांना राज यांनी उठवण्याचा प्रयत्न केला, ए काका उठ, आणि भाजपचा निरोप कळवला. उठता क्षणी बाळासाहेबांनी ते सगळं ऐकून घेतलं आणि सावकाशपणे म्हणाले की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एखादा मराठी माणूसच बसेल, दुसरा कोणी नाही. हा किस्सा सांगण्यामागे दोन कारण आहेत. एकतर राज यांनी वरळीत shivsena आणि मनसे अशा दोन्ही पक्षांच्या कार्यकर्त्यांसमोर हा किस्सा सांगून 1999ला किंवा त्याच्याही आधी मातोश्रीवर किंवा शिवसेनेत माझाच शब्द चालायचा. राजकारण करत असताना मित्रपक्षालाही माझीच मदत लागायची, बाळासाहेबांपर्यंत पोहोचायलाही माझीच गरज लागायची, कारण मीच खरा शिवसेनेचा वारसदार होतो. उद्धव कानामागून आलाय, त्या दुपारी भाजपवाल्यांना मोठ्या साहेबांना झोपेतून उठवण्यासाठी माझीच गरज भासली होती. उद्धव कुठे होता माहीत नाही. हा झाला एक अँगल. दुसरा अँगल होता तो बाळासाहेब कसे मराठी माणसांसाठी किंवा मराठीसाठी आग्रही होते हे दाखवण्याचा. यात काहीच दुमत नाही की बाळासाहेब ठाकरे हे मराठी माणसांचे खरे कैवारी होते, मराठीचे सच्चे पाईक होते. पण 1999चा प्रसंग प्रत्यक्षात काहीतरी वेगळं घडलं होतं असंच सांगतोय. पण राजसाहेब जे बोलले त्यात खोटं अजिबातच नाही, मी असं अजिबात म्हणत नाही. फक्त जे काही आहे ते अर्धसत्य आहे. कसं ते तुम्हाला सांगतोय.
1995 नंतर 5 वर्ष सत्तेत राहून दुसऱ्यांदा 1999ला सत्तेत येण्याची संधी असताना सुरेशदादा जैन हे मुख्यमंत्री का होऊ शकले नाहीत, किंबहुना shivsena भाजपा युतीच्या हातून सत्ता का गेली हे जाणून घेण्यासाठी थोडंसं आपल्याला भूतकाळात जावं लागेल, इतिहास पडताळून पाहावा लागेल. नेमकं 1999मध्ये घडलं काय होतं? केंद्रातल्या भाजप प्रणित सरकारला फील गुडचा झटका आला आणि महाराष्ट्राची विधानसभा जवळपास 3.5-4 महिना आधीच विसर्जित करत 1999च्या ऑक्टोबर महिन्यात दोन्हीकडच्या निवडणुका एकत्र घेतल्या गेल्या. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर शिवसेनेनं लढवलेल्या 161 जागांपैकी 69 उमेदवारांचा तर भाजपनं लढवलेल्या 117 जागांपैकी 56 उमेदवारांचा विजय झाला होता. काँग्रेसला 75 तर राष्ट्रवादी काँग्रेसला 58 जागा मिळाल्या होत्या. युती आणि आघाडीत फक्त 8 जागांचा फरक होता. आघाडी नव्हती तेव्हा, युतीच होती फक्त. हे दोन्ही पक्ष, दोन्ही congress वेगवेगळ्या लढत होत्या, कारण राष्ट्रवादी congress हा congress म्हणून फुटून नुकताच नव्यानं असा एक वेगळा पक्ष म्हणून समोर उभा ठाकला होता. त्यांच्या राष्ट्रवादाची, स्वाभिमानी राष्ट्रवादाची जी काही हाक होती ती तेव्हा प्रखर होती. त्यामुळं सोनिया काँग्रेसला विरोध करणारे sharad pawar आणि त्यांची राष्ट्रवादी congress यांच्यात आघाडी वगैरे नव्हती, हे स्वतंत्र लढले होते. आता सत्तेसाठी जुळवाजुळव करताना छोटे मोठे पक्ष आणि अपक्ष यांच्या मदतीनं युतीचा आकडा 136 वर गेला होता, तरी बहुमतासाठी 9 जागा कमी पडत होत्या. या निवडणुकीच्या आधी 5 वर्ष युतीची सत्ता होती आणि शिवसेनेचा मुख्यमंत्री होता. त्यावेळी ज्याचे आमदार जास्त त्यांचा मुख्यमंत्री हे सूत्र युतीमध्ये ठरलेलं होतं. 99 साली आता मुख्यमंत्रीपद भाजपला पर्यायानं आपल्याला मिळावं अशी गोपीनाथ मुंडे यांची तीव्र इच्छा होती. त्यांनी त्यासाठी प्रयत्नही भरपूर केले होते. काही जागांवर सेना भाजपच्या उमेदवारांमध्येच काटाकाटी झाली होती आणि एकमेकांच्या जागा कमी करण्याच्या नादात सत्ता हातातून गेली. कारगिल युद्धाच्या पार्श्वभूमीवर झालेली ही निवडणूक आणि त्यामुळे त्या निवडणुकीत आपले आमदार जास्त निवडून येतील हा भाजपचा आत्मविश्वास होता. पण तसं घडलं नाही, उलटच झालं. त्यामुळे निकालानंतर भाजपच्या गोटात एकदम शांतता पसरली होती. सत्ता स्थापनेसाठी जे आमदार कमी पडतील ते गोळा करणं किंवा त्यासाठी प्रयत्न करणं हे माजी मुख्यमंत्री नारायण राणे बघतील असा पवित्रा भाजपनं त्यावेळेला घेतला होता. आता तर नाहीतर आम्हाला मुख्यमंत्री म्हणजे मुख्यमंत्री मुंडेंना करा, आम्ही प्रयत्न करतो. या आडमुठ्या भूमिकेमुळं निकाल लागून बरेच दिवस लोटले तरी कोणतीच बाजू, युती दावा करत नव्हती ना congress ना राष्ट्रवादी, कोणी सत्ता स्थापन करण्यासाठी पुढे येत नव्हतं. शेवटी त्यावेळचे राज्यपाल PC Alexander यांनी राष्ट्रपती राजवट लावावी लागेल बरं का, अशी परिस्थिती निर्माण झाली असा एक इशारा टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत दिला. आता ती मुलाखत वाचून मग दोन्हीकडचे लोक जागे झाले. त्यानंतर चक्र वेगानं फिरू लागली, इकडे आणि तिकडे. त्यावेळी शिवसेनेचे राज्यसभेवरचे अमराठी खासदार उद्योगपती मुकेश पटेल पार्ल्याचे, यांनी सर्वप्रथम सुरेशदादा जैन यांचं नाव पुढे आणलं. युतीला कमी पडणारे आमदार सुरेश जैन मॅनेज करतील, पण बदल्यात त्यांना मुख्यमंत्री करा अशी त्यांची अट असल्याचं सूचित केलं. बाळासाहेबांनी भाजपचे नेते प्रमोद महाजन यांना आधी विचारा, त्यांची काही हरकत नसेल तर मग तुम्ही खुशाल प्रयत्न करा असं सांगितलं. कारण महाजनांचे स्नेही गोपीनाथ मुंडे यांनाच मुख्यमंत्री व्हायचं होतं. तसं असताना सुरेशदादांची शिष्टाई चालेल का हा प्रश्न होता. तर शिष्टाईनंतर मिठाईसुद्धा सुरेशदादा जैनच खाणार होते, तेही चालेल का हा देखील प्रश्न होता. तर दादांसोबत काँग्रेसमधले दोन दिग्गज तेव्हा या सरकारमध्ये सामील होणार होते, त्यांनाही मंत्रिपद द्यावी लागणार होती. या सगळ्या अटी शर्ती मान्य असतील का हा सुद्धा एक मोठा प्रश्न निर्माण झाला होता. पण दिल्लीत जाऊन काही नेत्यांनी प्रमोद महाजनांचा होकार मिळवला. होकार आल्यानंतर पुढली चक्र फिरायला सुरुवात झाली, पण तोपर्यंत उशीर झाला होता. जे अपक्ष आमदार युतीसोबत येणार होते त्यांना शरद पवारांनी आपल्या बाजूला वळवलं होतं. त्या आमदारांनी शरद पवारांना आपले होकार कळवले होते. घोडे बाजाराचा सौदा होऊन पहिला हप्ता पोचला देखील होता. आता माघार कशी घेणार, त्यामुळे सगळंच फिसकटलं. विरोधकांची चाल समजून घेण्यात युतीचे नेते किंबहुना शिवसेनेचे नेते कमी पडले होते. कारण नाराज गोपीनाथ मुंडे आणि भाजप हे या प्रक्रियेतून बाजूला हटले होते काही काळापुरते. त्यात झालं असं की नुकताच आपला राष्ट्रवादी हा नवा पक्ष काढलेले sharad pawar हे काँग्रेससोबत जाणार नाहीत असा बाळासाहेब आणि प्रमोद महाजन या दोघांनाही विश्वास होता, पण तसं घडलं नाही. शेवटी पवार असते. दिल्लीत काही तडजोडी झाल्या. अहमद पटेल आणि sharad pawar यांच्या गाठीभेटीनंतर राज्यात दोन्ही congress मिळून सरकार स्थापन करावं यावर एकमत झालं आणि सेना भाजप युती अंधारात राहिली. अशा पद्धतीनं shivsena आणि भाजप यांना पुन्हा आपलं सरकार स्थापन करण्यात अपयश आलं. त्यानंतर congress आणि राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येऊन सत्ता स्थापन करण्याचा आपला प्रस्ताव किंवा निर्णय राज्यपालांना कळवला. या दोन्ही पक्षांची एकत्रित संख्या होती 133. काही अपक्ष आमदारांच्या मदतीनं congress राष्ट्रवादीचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झालं. 1995ला congress, सेना, भाजपा, जनता दल, शेकाप या मुख्य पक्षांव्यतिरिक्त निवडून आलेल्या 45 अपक्षांना फूस लावून मनोहर जोशींनी त्यातल्या काही अपक्षांना आपल्या बाजूला घेऊन सरकार बनवलं होतं. आता 4 वर्षांनंतर, 4.5 वर्षांनंतर 99 साली त्यातले बरेचसे अपक्ष आमदार हे नारायण राणे यांना मुख्यमंत्री केलं असतं तर युतीकडे आले असते, असं काही ज्येष्ठ राजकीय विश्लेषक सांगतात. कारण 1995ला मी नुकताच राजकारणात आलो होतो, एका आमदाराचा PM म्हणून नोकरी करत होतो. समोर जे चाललंय ते नेमकं काय आणि कसं चाललंय, हे चाललंय ते आपोआप चाललंय की कोणीतरी चालविता धनी या चालण्यामागे आहे, हे न समजण्याचं वय होतं माझं. पण जसजसा काळ लोटला तसतशी समज आली आणि आता या घटनांचे योग्य ते संदर्भ लागतायत. मित्रो, वरळीच्या मेळाव्यात राजसाहेबांनी तो दुपारच्या झोपेचा किस्सा सांगितला बाळासाहेबांच्या. त्यामागची पार्श्वभूमी लक्षात घ्या. जर दोन भावांची युती झाली तर त्यात मीच कसा प्रगल्भ आणि राजकीय निर्णयक्षम आहे हे दाखवण्याचा एक सुप्त प्रयत्न राज ठाकरेंनी ही घटना सांगून केलेलं आहे. हे तर निश्चित आहे, पण सुरेशदादा जैन हे मराठी नव्हते म्हणून महाराष्ट्राचे CM बनू शकले नाहीत हा दावा तसा अर्धसत्य आहे. दादांचं मुख्यमंत्रीपद हे युतीकडून निर्णयाला झालेल्या विलंबामुळे हुकलं होतं, बाळासाहेबांमुळे नाही. मित्रो, वरळीतल्या मेळाव्याचं कवित्व अद्याप संपलेलं नाही, पण यातून काही वेगळेच संदर्भ पुढे आलेत, ते मात्र तुमच्यासमोर मांडणं गरजेचं वाटलं म्हणून हा किस्सा सविस्तर सांगितलाय, अगदी उचकटून. बाकी raj Thackeray हेच खरे बाळासाहेबांचे खरे उत्तराधिकारी होते हे मी आजवर सांगत आलोच आहे आणि आजही किंवा याच्या पुढेही मी ते बेधडकपणे सांगतोय, सांगणार. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे बंधूंचं मनोमिलन झालं हे बरंच झालंय, पण त्यातही नेतृत्व हे संयुक्तपणे पुढे येण्याऐवजी राज ठाकरेंना तो मान मिळायला हवा की नको? मी जो किस्सा सांगितला त्यात दडलेला एक गर्भित इशारा तुम्हाला समजलाय का? जरूर व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूस. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.